भाजपला उत्तर Maharashtra त ओबीसी चेहरा मिळवून देण्यात मोठी भूमिका निभावणारे एकनाथ खडसे यांच्या शब्दाला एकेकाळी पक्षात मोठा मान होता. खुद्द गिरीश महाजन हे खडसे यांना विचारल्याशिवाय पुढचं पाऊल टाकत नव्हते. मात्र खडसे यांनी कधी नव्हे ती मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली आणि भाजपमध्ये त्यांचा रसातळाकडे प्रवास सुरू झाला. मंत्रिपदाचा राजीनामा देण्यासह विविध वादग्रस्त प्रकरणांच्या चौकशीला सामोरे जाण्याची वेळ त्यांच्यावर आली. तसंच पुढे जाऊन त्यांना आमदारकीचे तिकीटही नाकारले गेले. भाजपकडून अवहेलना होत असल्याचे पाहून खडसे यांनी नंतर शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून खडसे आणि महाजन यांच्यातील वाद विकोपाला गेला. एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी दोघंही सोडत नाहीत. आरोपाच्या फैरी झाडताना एकमेकांच्या कुटुंबातील सदस्यांना मध्ये ओढण्यासही दोघेजण मागेपुढे पाहत नसल्याचं अनेक वेळा दिसून आलंय.